हे मतदान करणं महत्वाचं आहे. हे एक प्रकारचं दान आहे. एक मतदान तुम्हाला करायचं आणि पाच वर्ष दिवस रात्र आम्ही तुमच्यासाठी उभं असतो. आपण बाजारात गेलो तर आपण भाजीपाला सुद्धा दहा वेळेस वर खाली करून बघणाऱ्या महिला आहोत. मग आपल्या आयुष्याचे पुढचे पाच वर्ष आपल्या मुलांचं भविष्य एका योग्य माणसाच्या हातात देण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा जय. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनश्रीताई विखे पाटलांचा टायगर अभी तुम आगे बढ़ो, टायगर अभी. राजा शेळके पाटलांचा विजय असो.
महायुतीचे अधिकृत उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रचारार्थ रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्ष सौ धनश्रीताई सुजय विखे पाटील यांनी देखील जोरदार प्रचार सुरू केला असून संपूर्ण मतदारसंघात महिलांच्या बैठका घेत भाजप आणि महायुती सरकारनं महिलांसाठी राबविलेल्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती देत राधाकृष्ण विखे पाटील यांना विजयी करण्याचे लाडक्या बहिणींना साद घातली असून आज शिर्डीतील द्वारकानगर, शहीद राजगुरुनगर, कालिकानगर भागातील महिलांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासमवेत माजी नगराध्यक्षा सौ योगिताताई अभय शेळके होत्या. ही निवडणूक लाडक्या बहिणींच्या हाती असून राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहत मोठे मताधिक्य शिर्डी मतदारसंघातील महिला भगिनींच्या माध्यमातून मिळवून देण्याची विनंती सौ धनश्रीताई विखे पाटील यांनी उपस्थित महिलांना केली आहे. यावेळी म- मोठ्या संख्येनं महिला वर्ग उपस्थित होता, तर महिला भगिनींनी शाल व पुष्पगुच्छ देत सौ धनश्रीताईंचा सत्कार केला. तसेच युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याप्रमाणे सौ धनश्रीताई यांची देखील क्रेझ महिलांमध्ये दिसून आली. अनेक महिलांनी फोटो आणि सेल्फी काढत त्यांच्याशी हस्तांदोलन केलंय, तर कार्यकर्त्यांच्या वतीने घोषणाबाजी होत असताना अचानक कार्यकर्त्यांनी टायगर अभी जिंदा हेची घोषणा देतच धनश्रीताईंनी देखील प्रतिसाद दिला आणि गालात हसत आपल्या पतीवर कार्यकर्त्यांचं असलेलं प्रेम पाहून नक्कीच मनोमन अभिमान वाटला असेल.
हो साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, साई नगरी शिर्डीची कपाळी लावून माती, जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती,
जनसेवेस्तव झटती हे अखंड दिवसा राती.
असे न झाले असे न होतील यांच्या सारखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधा कृष्ण विखे.
सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे, सच्चा नेता लोकनेता राधाकृष्ण विखे.
ओम साईराम. सर्वप्रथम तुम्ही सगळेजण इथं वेळ काढून आला त्यासाठी तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि धन्यवाद. उपस्थित सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, ग्रामस्थ व बंधू भगिनी, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या परिवारातले सदस्य म्हणजे नामदार राधाकृष्णजी विखे पाटील हे पुन्हा आमदारकीच्या इलेक्शनसाठी उभे आहेत आणि जवळपास चार पिढ्यांपासून तुमचा आशीर्वाद आणि विश्वास या विखे पाटील परिवारावर आहे आणि कुठेतरी आमची पण जबाबदारी आहे की या विश्वासाला कधी तडा जाऊ नये म्हणून आम्ही सुद्धा दिवस रात्र तुमच्यासाठी इथे उभं आहोत. आता आपल्याला माहिती आहे की आपली जी सत्ता आहे ती अडीच वर्षापासून आलेली आहे आणि अडीच वर्षामध्ये तुमच्या आशीर्वादाने आपल्या नामदार साहेबांना महसूल मंत्रीपद मिळालं आणि आपण आपल्या परिसरामध्ये जास्तीत जास्त विकास कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्यात मोठी योजना जी आपण आपल्या नगर शिर्डीमध्ये आणलेली आहे ती म्हणजे एम I D C. मोठ्या मोठ्या कंपन्यांनी तिकडे जागा घेतलेली आहे आणि लवकरच तिथे मोठ्या मोठ्या कंपन्या उभ्या राहतील आणि आपली जी मुलं नोकरीसाठी बाहेर जातात मोठ्या कंपन्यांमध्ये ते लवकरच घरी येतील आणि ह्या पुढची पिढी सुद्धा बाहेर न जाता आपल्यासोबत राहून इथेच नोकरी करते. अशा बऱ्याच योजना आहेत ज्याचा लाभ आपल्या लोकांना आपण जास्तीत जास्त करून दिलेला आहे. सरकारने बनवलेल्या जेवढ्या पण योजना आहेत त्याचा लाभ आपण आपल्या परिसरामध्ये घरोघरी पोहोचवलेला आहे. आपण जर बघितलं तर आपण आपल्या परिसरामधली रस्ते सगळी चांगली केलेली आहे, पाण्याची सोय चांगली केलेली आहे, घरकुल योजना असेल, वयोश्री योजना असेल, या सगळ्या योजनेचा लाभ आपण सगळ्यांना मिळवून दिलेला आहे. आणि आता तर आपण सगळ्याजणी लाडक्या झालेलो आहोत, लाडक्या बहिणी झालेलो आहोत. दिवाळीला आपली सगळ्यांची खूप छान मज्जा झालेली आहे. दिवाळीची बाजारपेठ फक्त लाडक्या बहिणींनी भरून आलेली होती. सगळ्या जणींनी भरभरून शॉपिंग केलेली आहे आणि आता तर आपले लाड अजून वाढणार आहेत. लवकरच पंधराशेचे एकवीसशे रुपये होणार आहे. पुढचे आपले सगळे सण खूप छान पद्धतीने आपण सगळ्या जणी साजरे करू शकू. खरं तर हा जो पैसा आहे हा आपला पैसा आहे. आपण जेव्हा आपल्या घरच्यांकडनं कधी पैसे मागितले काही सामानासाठी तर आपल्याला त्यांचा हिशोब पण ते मागतात, त्याच्याशिवाय पुढचे पैसे काय मिळत नाही. पण आपला हा जो लाडका भाऊ आहे त्यांनी आपल्याला ह्या पैशाचा हिशोबही मागितला नाही, विचारलंही नाही कुठं खर्च केले, म्हणजे हा आपला हक्काचा पैसा आहे. त्याच्यानंतर आपल्यासाठी ही जी सरकार आहे, ही सरकार जी आहे ही महिला सक्षमीकरणवर सुद्धा भरभरून भर देते.
बचत गटामार्फत आपण कर्ज वाटप केलेलं आहे, सामान वाटप केलेलं आहे. म्हणजे महिलांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी हे विखे पाटील परिवार दिवस रात्र तुमच्यासाठी उभा आहे. आमच्या महिलांना घरामध्ये थोडासा हातभार लावता यावा, आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये थोडासा हातभार लावता यावा, या दृष्टिकोनातून आपण जनसेवा मार्फत सामान वाटप करत आहोत. त्याच्यानंतर सगळ्यात छान योजना म्हणजे बसचं जे तिकीट आहे ते आपल्यासाठी पन्नास टक्क्यांनी सवलत केलेली आहे. माणसांना पूर्ण तिकीट लागतंय, पण आपल्या महिलांना पन्नास टक्के ऑफ आहे आणि ज्येष्ठांना तर हंड्रेड पर्सेंट ऑफ आहे. त्याच्यामुळं आता अशी परिस्थिती झाली आहे की घरच्यांना एखादं महत्त्वाचं काम जर दुसऱ्या गावात असलं तर ते महिलेला सांगतात की तू जाऊन तेवढं करून ये का, तर तुला बसचं भाडं कमी लागेल. म्हणून आपला जो आहे स्थान घरामध्ये वाढलेलं आहे, महत्त्वाच्या कामांमध्ये आपल्याला मोजलं जातं, विचारलं जातं. आपण बाहेर जाऊ शकतो, देवदर्शनाला सहजपणे आता जाऊ शकतो, मैत्रिणींसोबत बाहेर जाऊ शकतो, नातेवाईकांसोबत बाहेर जाऊ शकतो. या लाडके बहीण योजनेमुळे आपण बँकेचे व्यवहार व्यवस्थित करायला लागलोय, आपले खाते उघडलेले आहे ज्याच्यामध्ये आता आपले पैसे येतात आणि आपण स्वतः ते पैसे घ्यायला जातो का तर नवऱ्याला पाठवायला नको, नाही तर परत ते आपल्याला पैसे मिळणार नाही. म्हणून ह्या पद्धतीने सुद्धा आपण सक्षम झालेलो आहोत. त्यामध्ये एक खूप सुंदर चर्चा चालू आहे, ती म्हणजे आता कोण उमेदवार निवडून येणार, कोणाची सरकार येणार हे लाडक्या बहिणी ठरवणार आहे. म्हणून आपल्या हातामध्ये एक इतकी सुंदर शक्ती दिलेली आहे ज्याचा उपयोग आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने करायचा आहे. आपण बाजारात गेलो तर आपण भाजीपाला सुद्धा दहा वेळेस वर खाली करून बघणाऱ्या महिला आहोत. मग आपल्या आयुष्याचे पुढचे पाच वर्ष आपल्या मुलांचं भविष्य एका योग्य माणसाच्या हातात देण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे येत्या वीस तारखेला तुम्ही तर कमळाला मतदान करणार आहातच, पण तुम्ही जास्तीत जास्त मतदान सुद्धा घडवून आणणार आहात. आणि घरी गेल्यावर सगळ्यांना अवश्य फोन करून सांगा की हे मतदान करणं महत्त्वाचं आहे, हे एक प्रकारचं दान आहे जे तुम्हाला सगळ्यांना करणं गरजेचं आहे. एक मतदान तुम्हाला करायचं आणि पाच वर्ष दिवस रात्र आम्ही तुमच्यासाठी उभं असतो. या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे. वीस तारखेला सकाळी लवकर जाऊन सगळ्यांना मतदान करायचं आहे आणि अवश्य सगळ्यांनी कमळाला मतदान करा. आणि आपलं जे आहे तो नंबर पण एक आहे. काय खाली कोण आहे काय आपल्याला काहीच वाचायची गरज नाही. जायचं, एक नंबरचं बटन दाबायचं आणि साहेबांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यायचं. तुम्ही सगळ्याजणी आलात त्यासाठी तुमचं सगळ्यांचा आभार. धन्यवाद.
मग आता धनश्रीताई आपल्या भेटीला आल्या, आपल्या वॉर्डमध्ये आल्या आणि आपला वॉर्ड हा अभयराजे शेळके पाटील म्हणजे भैया आणि योगिता वहिनींचा बालकिल्ला म्हणून ओळखला जातो. इतर इथं दुसऱ्यांचं कुणाचं काहीच नाही. तर आपण लाडक्या बहिणी आहोत आणि राहायचं असेल तर मतदान कुणाला करणार?
किती किती एक नंबर.
कमळाला बटन कुठलं दाबणार?
ताई, नगराध्यक्ष योगिताताई शेळके पाटील आणि अभयराजे शेळके पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा चार नंबर वार्डचा पूर्णपणे भरभरून विकास झालेला आहे. इथल्या सर्वच महिलांच्या महिलांना लाडकी बहीण योजना मिळाली. इथले आता रस्ते झाले, परत या शेजारचा पण रस्ता होतोय आणि हा मुख्य रस्ता आहे तो पण मोठ्या प्रमाणात होतोय. सगळ्यात सेफ, कुठेही शिर्डीमध्ये कुठेही जरी विचारलं तर चार नंबर वार्ड द्वारकानगर, राजगुरुनगर सगळ्यात सेफ वाटतंय लोकांना पण. त्याचं कारण फक्त नगराध्यक्ष योगिताताई शेळके आणि आदरणीय अभयराजे शेळके त्यांच्या त्यांच्यामुळं इथं इथं चार नंबर वार्ड परिसरात खूप भरभरून विकास झाला आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना पाटलांचं सहकार्य असतंच, तरी सुद्धा आता यावेळेस जास्तीत जास्त लीडनी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना विजयी करण्याचं स्वप्न या लोकांनी बघितलेलं आहे आणि ते वीस तारखेला सत्तेत होईल, सत्तेत उतरल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
ताई, आमचे जसे कार्यकर्त्यांचे प्रयत्न आहेत, कालिकानगर परिसर आणि हा खालचा परिसर, असे प्रयत्न चालू आहेत की शंभर टक्के मतदान हे कमळालाच घडवून आणायचा प्रयत्न चालू आहे. शंभर टक्के मतदान या परिसरातून कमळालाच होईल. ताई, आम्ही तुम्हाला आलो होतो भेटायला की सुजय दादा आणि तुम्ही नवरात्रीला जोडून यायचं आणि तुम्ही देखील म्हटल्या होत्या तुम्ही येणार, तुम्ही आल्या नाही, पुढच्या नवरात्रीला आम्ही सगळे तुमची वाट बघू, जोडीने यायचं. आणि आम्ही हे ताई शंभर टक्के पुढच्या आपल्या परिसरातल्या चार नंबरच्या वार्ड वार्डात ताई नवरात्रीला शंभर टक्के उपस्थित राहतील, काही काळजीचं काम नाही. महिला म्हणे ताई हा विषय राहिलेला आहे म्हणे बोलायचा.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.